हीन दीन दयनीय अवस्था जर अन्यतानी जर पाहिली तर देवा लाज कुणाला आहे? देवा तुला लाज आहे. आई ग देवा, राजाची एखादी पत्नी आहे आणि तिची हीनदीन अवस्था पाहिल्यानंतर लाज कुणाला देवा? त्या राजाला का कुणाला? या न्यायाने देवा मी तुझी भक्ती करत आहे, तुझी सेवा करत आहे आणि सेवा करत असताना, भक्ती करत असताना माझ्या जीवनाची हीनदीन अवस्था जर पाहिली, व्यवहारिक सत्यामध्ये जर या लोकांनी पाहिली माझी परिस्थिती काय, बाबा पांडुरंगाचा भक्त आहे आणि बघा त्याची काय अवस्था आहे. हो, दोन भूमिका मला बोलायच्या. या लोकाच्या दृष्टीने देवा, या लोकाच्या दृष्टीने देवा तुझी सेवा करत असताना, तुझी भक्ती करत असताना व्यवहारिक सत्य माझी, सत्यामधली जी माझी अनुकूल पल प्रतिकूल जी परिस्थिती आहे, दयनीय अवस्था आहे, ही जर पाहिली तर लाज कुणाला आहे देवा? तुला आहे. आता परमार्थिक सत्तेमध्ये बोलतो. परमार्थिक सत्तेमध्ये देवा माझी अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थिती मी जर अंगी बाळगून जर नाराज झालो तर परमार्थिक सत्यातली जे तुझे उंच पदाला पोहोचलेले जे भक्त आहेत ना, उंच पदाला जे पोहोचलेले भक्त आहेत ना, त्या दृष्टीनेही देवा लाज तुला आहे. म्हणजे वंश परंपरा दासमी अंकित तुका मोकलिता लाज कोणा. एक उंच पदाला पोहोचलेले परमभक्त आहेत, त्या भक्ताच्या दृष्टीने मी जर अनुकूल प्रतिकूल हा जर व्यवहार माझ्या अंतकरणामध्ये बाळगला आणि मी जर खेद करत बसलो तर त्यांच्या दृष्टीने लाज कोणा? तुला आहे. आणि व्यवहारिक सत्तेमध्ये तुझी भक्ती करत असताना, तुझी सेवा करत असताना अनुकूल प्रतिकूल परिस्थिती आहे आणि अनुकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी जर असा काय म्हणतो त्याला चळढळ पावलो तर लाज कोणा? कोणालाच देवा? दोन्ही दृष्टीने जर विचार केला, पारमार्थिक सत्तेच्या दृष्टीने जर विचार केला तरी लाज तुलाच देवा आहे आणि व्यवहारिक दृष्टीने जरी विचार केला तरी लाज तुलाच देवा आहे. म्हणून वंश परंपरा दासमी अंकित तुका मोकलिता लाज कोणा. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज.